अरे, कॅमेरा दिख रहा है तुम. हे बोट पेटले का रे तिथं प्रेम? मित्रांनो, इथून व्ह्यू तो बघा, व्ह्यू बघा, व्ह्यू फक्त. तू रिस्क काय को खेल रहा है रे?
सरळ जायचं.
हा.
लेफ्ट मारायचा.
हा.
पुढे जाऊन एक तुम्हाला दोन तीन रस्ते मिळतील, तरी पण लेफ्ट मारायचा.
मित्रांनो, कोकण आहे. रत्नागिरीमध्ये आता रात्री प्रॉपर स्टे केला. इथून थोड्याच वेळात आपण आवरायला चालू करणार आहे. हा बघा, गुड मॉर्निंग भाई, good morning.
Very good morning.
आता परत आपल्याला रिटर्न जायचंय. आता आपला प्लॅन ठरलाय, नेक्स्ट कुठे जायचंय? गणपतीपुळे करून कुठे जायचं भाई?
घरी.
तो ठरवल्यानंतर बघू आता.
पूर्ण प्लॅन आणले नाही.
मॉर्निंगचा ऑल सेटअप झालेला आहे. ही आपली प्रेमराज भाईची गाडी आणि ही आपली एक्सपल्स जी. आणि हा मित्रांनो, एक्सपल्स जो घेतोय ना, तर हे वेगळं काही कवर नाही आहे. ते इलॅस्टिक आपल्या सीटला कवर भेटतं, ते फेकून देण्यापेक्षा तेच ठेवा, कुठेतरी उपयोगी येईल. आणि हे बघा, असा काहीतरी सेटअप आहे. ट्रायपॉड, रेनकोट, टेंट, बॅग आणि हे सेटअप. ओके, आता रात्री आपण स्टे केला होता सहारा फॅमिली रेस्टॉरंटला, जे रत्नागिरीमध्ये आल्यानंतर मेन चौकातच आहे हे सहारा, जिथं काय आम्ही 1100 रुपये चार्ज करून इथं राहिलो वन नाईट दोघांमध्ये. 600 600 में धिंगाणा होता है भाई. बहुत अच्छा है, मतलब एकदम तगडा भाई. आता चला, इथून आपल्याला फर्स्ट जायचं आहे रत्नागिरीला, म्हणजे बीचवर जायचं आहे. बीच फिरत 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 नाईट आपण मुंबई करणार आहे. गाईज, ऑल सेटअप आपला ओके झालेला आहे आणि आता आपण हॉटेल सहारा इथून चेकआउट करतोय. आता आपण नेक्स्ट आपलं जे डेस्टिनेशन आहे, ते पण आपण आता बीच एक्सप्लोअर करणार आहे. रात्री आपली तर राहायची सोय व्यवस्थित झाली. अरे, कॅमेरा दिख रहा है तुम. यूट्यूब का Banjara Musafir देख लो एक बार, ये डालेगा पूरा. ओके. ओ चाचा, चलो. त्याने चाचा, अ चाचा, चाचा को आवाज दो, चाचा को. हा, इथला नाही का? ठीक आहे, ठीक आहे. <laughs> तरी आपल्याला काय आहे, आपल्याला कंटेंटची काम आहे. <laughs> आता चला गाईज आणि मित्रांनो, आपण चाललोय आता. ए, भोकणे का नाही रे बाबा. तर वर्सोली बीच. अरे, काय बोलतोय भाई, वर्सोलीला नाही चाललो आता आपण. आता आपण प्रॉपर बीच. हे आहे रत्नागिरी. रत्नागिरी टू सगळे बीच लाईन आपली एक्सप्लोर होणार आहे आता.
करू आणि हे वातावरण दिवसभर राहो, म्हणजे आम्ही जरा समुद्रामध्ये उड्या बिड्या मारून येतो मित्रांनो. आता हे आहे RTO कार्यालय, इकडं तहसील दर्गा, आपल्याला नाही जायचं. रत्नागिरीमधलं बघा काय मस्त आहे यार, छत्रपती शिवरायांचं स्मारक वगैरे. आणि या बाजूला बाळासाहेब ठाकरेंचा हात, म्हणजे बघण्यासारखं ठिकाण, लोकेशन प्रॉपर एकदम भारी. रात्री आपल्याला हे नाही दिसलं, या बाजूचं दिसलं आपल्याला, पण कोई बात नाही. ओके. <laughs> समोरची मुलं बघा एकदम एकदम कसे बघतात बघते. हे अरे असं नाही बोलावं ते. बीच कुठे? बीच I think इकडं का इकडं? त्याला त्याला विचार, त्याला विचार. अरे आज डोंगराच्या पलीकडे समुद्र किनारा आहे का मित्रांनो? आता आपण आहे प्रॉपर एक्सप्लोर करतोय रत्नागिरी बस स्थानक. आणि हे बस स्टँड बघा मित्रांनो किती सुंदर आहे. आणि आपल्या भोरचं म्हणजे पार लंका लावली, लंका कुणीतरी जाळून गेल्यासारखी. अरे आमदार साहेब कुछ तो करो, आपका नंबर है, हम आपको वीडियो सेंड करेंगे. <laughs> अरे भाई, रिक्षा क्रमांक 3164, रिक्षा क्रमांक 3164, गाडी बाजूला घ्या. HD चालली आहे, गाडी बाजूला घ्या. रिक्षा क्रमांक 3164. अरे काय बोलतोय भाई तू? बॅग हल्ली का रे लई? हल्लं होय. काका बीच किती लांब आहे? बीच कुठं?
तुम्हाला
इकडे नाही का
तिकडे आहे तर ते भगवत.
मित्रांनो? आता आपण चाललोय रत्नदुर्ग किल्ल्यावर. इथून वरती रत्नदुर्ग किल्ला आहे आणि तिथं वरती पद्मावती मंदिर आहे. तर चला आता रत्नदुर्ग एक्सप्लोर करू आणि नंतर ना आपण आरेवारे बीच करू. मांडवी बीच वगैरे काय बघण्यासारखं नाही, सगळे समुद्रकिनारे एकसारखेच. तर आपण रत्नागिरीमधनं रत्नदुर्ग बघू पहिला. ही समुद्राची लाट देवा पाहत तुमची वाट. काल रात्री इथं स्टे करायला पाहिजे होता यार प्रेमा. ए इकडे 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 महादरवाजा दाखवलाय. लाईट हाऊस ना, लाईट हाऊसला इकडे जातो मित्रांनो. आणि थांबा आपण ह्या काकांना विचारू. काका रत्नदुर्ग
सरळ जायचं, लेफ्ट मारायचा, पुढे जाऊन एक तुम्हाला 2-3 रस्ते मिळतील, तरी पण लेफ्ट मारायचा, डायरेक्ट किल्ल्यावर.
हा हा ठीक आहे. काकाने किती छान सांगितलं, तुम्ही ऐकलं प्रेमराज?
आता आपण चाललोय रत्नदुर्ग किल्ल्याकडे. नरेंद्राचार्यजी महाराज. वाव. हा हा तो समोर येतो आपल्या रत्नदुर्ग किल्ला आणि ही शिवसृष्टी ना रे बंद आहे. शिवसृष्टी बंद आहे मित्रांनो आता. 9 ते रात्री 9. पाहू आपण, जर आपल्याला टाइम भेटला ना तर आपण शिवसृष्टी पण बघून घेऊ एकदा. वा, आरमार आपलं ते महाराजांच्या काळातली बोट ते. गाडीला काय होतं काय माहिती, डोंगर बघितलं की गाडी पिसळती यार आपली. मी पण तेच बघतोय. इंडिया नाही नाही, इंडियन नेव्हीचा बोर्ड होता त्याच्यावर. रत्नदुर्ग किल्ला. भिंत दिसते रे. हा रत्नदुर्ग आणि ते समोर बघा हे काय आहे? ओळखा जर काय ते. ती शिवसृष्टी आहे आणि आजूबाजूचं वातावरण बघा मित्रांनो, काय भारी आहे. आणि त्या बाजूला बघा सगळं बोटिंग बोटिंग बोटिंग.
दोन श्वान झोपलेत.
मित्रांनो, आता आपण आलोय रत्नदुर्ग किल्ल्यावर आणि या बाजूला बघा, मागच्या बाजूला ते आहे पद्मावती मंदिर आणि या आजूबाजूला पूर्ण किल्ल्याची कडा. ते पलीकडच्या साईडला भुयार एक दिसते, आपण जाऊ. मंदिराच्या आतमध्ये मोबाईल अलाउड नाही आहे म्हणून मोबाईल घेऊन जाता येत नाही, त्याच्यामुळे बाहेरूनच व्हिडिओ बनवला. हा बघा मंदिराचा परिसर आणि समोरच्या बाजूला भुयार आहे, तर आपण पहिलं भुयारात जाऊ. हे रत्नदुर्ग, हा वरती येतो भगवा ध्वज, त्याच्या बाजूने पुढं गेलो तर रत्नदुर्ग. मागणं व्ह्यू पॉईंट एकदम भारी असणार हा. समुद्र, पूर्ण समुद्र समुद्र. भुयार भुयार आता बंद आहे असं वाटतंय मला. नाही, एंट्रीच बंद केली भुयाराला जाण्याची. झाडं बिडं कापून टाकलं तिथं मावळा प्रतिष्ठानवाल्यांनी केलेले. मला असं वाटतं वरून गेलो तर भारी दिसेल आपल्याला सगळा व्ह्यू. वरनं नजारा बघा, काय क्वालिटी दिसतोय यार, भारी रे एकदम. हे बोट पेटले का रे तिथं प्रेम? बोट पेटली आहे का तिथं?
तिथं जाता आला असतं तर कसलं भारी होईल ना. आत्ता आपण जिथं आलोय तो आहे बसक्या बुरुज. हा आहे तो बसक्या बुरुज. आता याचा फारसा इतिहास मला माहीत नाही, मी फर्स्ट टाइम आलो इथं. आणि यार काय भारी आहे. हा बघा पूर्ण समुद्रकिनारा. हा समोरचा आहे रेडे बुरुज. बसक्या बुरुजाच्या समोर आलो आता आणि हा समोर रेडे बुरुजावर आलो वरती.
पटपट भूक लागली आहे मला.
पण आलो हा मोरक्या, मोरक्या नाही, मारक्या बुरुज. म्हणजे ही अशी नावं का दिली असतील? आवाज बघ समुद्राचा, पाण्याचा काय आवाज होता. ओहो, लयच मोठा आहे. पूर्ण काजूची झाडं वगैरे तिथं.
नाही, गरुड होता गरुड.
खाली एक मंदिर आहे, कोणतं आहे आता खाली जायला वाट नाही व्यवस्थित. तिथं मंदिर आहे. आणि या बाजूने एवढं भारी वाटतं ना, कोणाची तरी बॅग आहे इथं. भाई काय सीन आहे इथं, बॅग ठेवून गेले कोणतरी. पुढे. मित्रांनो, इथून व्ह्यू तो बघा. हा काय थंड वार येते यार, वार बघ. हा व्ह्यू बघा, व्ह्यू फक्त एकदम क्वालिटी व्ह्यू. तो समोरचा आहे ते शिवसृष्टी आहे आणि तो पूर्ण तटबंदी केलेली आहे. पलीकडच्या साईडला लाईट हाऊस दिसते आपल्याला आणि खाली समुद्र किनारा तर बघा. हा. आणि हा होता वेताळ बुरुज. वेताळ बुरुजाच्या इथून आहे ना सीन तर बघा, पलीकडून अजून भारी सीन दिसेल, पण तिथं दोन <laughs> नाही रे मुलं आहेत दोघं पण, कपल नाही मुलं आहेत. आणि हे मगाचे जे एक्सप्लोरर होते ते आपल्यासोबत आलेले, खाली बारामतीवरून आलेत. आणि खालचा व्ह्यू तो बघा. लाईट हाऊस कुठे गेले रे लाईट हाऊस? शिवसृष्टी बंद आहे, आपल्याला ते फिरायचं होतं आतमधून, पण ते आता बंद आहे. वरती बघा डॉगेश भाई, फुल रिस्क, मौत का तमाशा आ गए मेरी मौत का तमाशा देखने. अरे भाई भाई बघ बघ, एक सेकंद एक चूक त्याची त्याला किती मागत पडणार आहे. इकडे इकडे खाली उतर, खाली उतर, त्याला खाली घे रे. त्याचा रोजचं आहे, पण पडल्यानंतर ना खाली बघा, पडल्यानंतर ना काय राहणार आहे. हा टेळक्या बुरुज, टेळक्या बुरुज. ए डॉगेशी खाली उतर, खाली उतर, खाली उतर. हे डॉगेशी, तू रिस्क काय को खेल रहा है रे? ए खाली उतर, पडशील पलीकडं.
स्त्री हो स्त्री.
आणि टेळक्या बुरुजाच्या पुढे आल्यावर हा वाघ्या बुरुज. ह्या बाजूने बघा हे दोन होल आहेत, म्हणजे शत्रूवर हमला करण्यासाठी बनवण्यात आलेले होल असणार ते.
पूर्ण सर्कल मारून आम्ही परत आलो मंदिराला, ते पद्मावती देवीचं मंदिर. आणि या बाजूला मगाशी जे भैरव मंदिर होतं ते. आणि हे बघा कडा.
यादव किल्ला आहे.
आणि हा पूर्ण जांभा दगडात बनवता आलेला किल्ला आहे मित्रांनो. त्यावेळी हा दगड कसा कट केला असेल, हा जांभा दगड. आणि हा गणेश बुरुज शेवटचा. थांब ना, गणेश बुरुज करून असंच जाऊ ना, इकडून वाटे. नाही, भैरव बोललो मी, ते खंडोबाचं मंदिर आहे पलीकडच्या साईड बाजूला आहे ना, ते खंडोबाचं आहे. आणि या बाजूने व्ह्यू चेक करा. कोकण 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 कोकण, पूर्ण व्ह्यू. आणि असा होता किल्ला आतमध्ये, पण बुरुजावनेच व्ह्यू आणि नजारे भारी दिसतात. आता आपण चालू आहे रिटर्न परतीच्या प्रवासाला. आणि हा पूर्ण किल्ल्याचा नकाशा आहे आणि ही थोडीशी माहिती आहे, तुम्ही पॉज करून हे वाचून घेऊ शकता. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा व्हिडिओ, एक छोटासा गड एक्सप्लोअर केलेला. तर तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या नवीन अशा मस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद. Tata, bye bye.